2-3 दिवस उलटले. आत्याही आता तिच्या घरी निघून गेली होती. सुधीरला वाटलं होतं की आता सगळं निवळलं, म्हणून तोही थोडा शांत झाला होता. संध्याकाळी सगळे निवांत बसले होते. बाबा टीव्ही बघत होते. सुधीर आणि चैतन्य आपापल्या फोनमध्ये गेम खेळत बसले होते. एकामागे एक बातम्या दिसत होत्या. त्यानंतरची बातमी अशी होती जी ऐकून बाबांना धक्काच बसला. ती बातमी अशी होती, शहरातील नामांकित कंपनीचे CEO Sudhir चिमणे यांच्यावर विवाहबाह्य संबंधांचा आरोप करण्यात आला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे एका मुलीसोबत लग्नानंतर अफेअर होते आणि त्यांनी त्या मुलीकडून शारीरिक संबंधाची मागणी केली, पण तिने नकार दिला आणि त्यामुळे त्यांनी तिला सोडून दिलं. या संबंधित फसवणुकीचा आरोप तिच्या वडिलांनी लावला आहे आणि सुधीर चिमणे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. ही बातमी सुधीरने बघितली तसा तो घाबरला. सरळ पोलिसांमध्ये तक्रार केली होती महेंद्ररावांनी. आलोकची यात काही चूक नव्हती. बाबांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि चैतन्य तर डोळे विस्फारून त्याच्याकडे बघू लागला. आता सुधीरला कुठे लपू आणि कुठे नाही असं झालं. बाबा रागाने सोफ्यावरून उठले आणि डायनिंग टेबलवर बसलेल्या सुधीरच्या हातातला फोन हिसकला. बाबांच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. बाबा, अहो मी ते, सुधीर घाबरतच बोलू लागला. एक शब्दही काढू नको तोंडातून, बाबा रागानेच म्हणाले. बाबा, अहो ही बातमी साफ खोटी आहे. मी हे असं काहीही केलेलं नाही, सुधीर म्हणाला. दोघांचा आवाज ऐकून सगळ्या बायका किचनमधून बाहेर आल्या. अचानक काय झाले हे त्यांना सुद्धा कळेना. अहो काय झालंय, काय इतके ओरडताय? आईने विचारलं. काय झालं तू हे तुझ्या मुलाला विचार. अख्ख्या फॅमिलीची इज्जत रस्त्यावर आली आहे आज याच्यामुळे, बाबा रागानेच म्हणाले. अहो काय बोलताय तुम्ही हे? सुधीर असं काही कशाला करेल? आई म्हणाली. माझ्यावर विश्वास बसत नसेल तर विचार या चैतन्याला, बाबा म्हणाले. चैतन्य काय बोलतायत हे? आईने विचारलं. बाबा जे बोलतायत ते खरं आहे, चैतन्य मान खाली घालून म्हणाला. म्हणजे? आईने विचारलं. चैतन्याने त्या बातमीबद्दल सगळ्यांना सांगितलं. हे सगळं ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. कामिनीला तर जणू सगळंच संपल्यासारखं वाटू लागलं. आता ही बातमी कामिनीच्या माहेरी पोचायला वेळ लागणार नव्हता. ती खिन्न झाली. आईचा मात्र रागाने पारा चढला आणि तिने सुधीरच्या कानाखाली आवाज काढला. आई, अगं मी खरंच काही केलं नाही, प्लीज ट्रस्ट मी, सुधीर म्हणाला. एक शब्दही बोलू नको. हेच शिकवलं का आम्ही तुला आजपर्यंत? तुला बायको असताना पण तू त्या मुलीसोबत, शी, लाज वाटते मला तुला मुलगा म्हणून घ्यायची, आई चिडून म्हणाली. आई, अगं प्लीज एकदा ऐकून घे माझं. ती मुलगी सगळं खोटं आरोप करतोय माझ्यावर. I know, मी लग्न झाल्यानंतर पण तिच्यासोबत राहत होतो, पण नंतर ती मला बोलली की आईबाबांना सोडून दे, तर मी ब्रेकअप केलं. मी याची कल्पना सचिनला दिली होती, सुधीर म्हणाला. हे बघ सुधीर, तू सचिनला मध्ये आणू नको, रेश्मा रागानेच म्हणाली.
अगं विचार तू त्याला, सुधीर म्हणाला. अरे नाही कोणाचा तर स्वतःच्या इज्जतीचा तरी विचार करायचा ना. तू आता पूर्णपणे उतरलाय आमच्या मनातून. तू तुझं बघून घे आता, आई रागानेच म्हणाली. पण आईला खूप वाईट वाटत होतं. स्वतःला बहीण असताना अशी घाणेरडी मागणी त्याने केली हे ऐकून तिला खूप राग आला होता. आणि आता त्याच्यामुळे पूर्ण कुटुंबाची बदनामी झाली होती, त्यामुळे खूप जास्त राग आला. यार आई तू, सुधीर म्हणाला. एक शब्दही बोलू नको सुधीर, दूर हो माझ्या नजरेपासून म्हणून, आई चिडून म्हणाली. बिचारा सुधीर आता तर आईच्या नजरेतून पण उतरला होता तो. कोणीच ऐकून घेणारं नव्हतं त्याचं. शिवाय त्याची बदनामी झाली ते वेगळंच. तो हिरमसून रूममध्ये निघून गेला. पूर्ण कुटुंबाला वाईट वाटत होतं. बाबांनी त्याला नताशापासून दूर राहायला सांगितलं, ते त्याने ऐकलं नाही, म्हणून त्यांनाही खूप राग आला. कामिनीच्या आईबाबांना कळल्यावर त्यांना काय वाटेल याचंच टेन्शन त्यांना आलं. कामिनी तर जागीच स्तब्ध झाली होती. हे सगळं पचवणं तिला खूप अवघड जाणार होतं. तिच्या आईबाबांना कशी सामोरं जाणार होती ती? आपल्या मुलीचं आयुष्य आपल्यामुळे उद्ध्वस्त झालं असं जर आईबाबांना वाटलं तर? तिच्या आईबाबांनी तिच्या बाबतीत खूप स्वप्न पाहिली होती आणि हे सगळं कळल्यावर त्यांना किती मोठा धक्का बसेल या विचारानेच तिला गहिवरून आलं. सुधीरने रूममध्ये गेल्याबरोबर नताशाला फोन केला. तिने तो उचलला. What's wrong with you Natasha? माझ्यावर इतके घाणेरडे आरोप करण्याची हिंमत कशी झाली तुझी? वेडी झाली आहे का? अगं नाही कुणाचा तर स्वतःच्या इज्जतीचा तरी विचार कर, सुधीर चिडूनच म्हणाला. ए सुधीर, तू मला शिकवू नको, समजलं? तू खूप मोठी चूक केली आहे मला सोडून, मग भोग आता कर्माची फळं. तू तुझ्या त्या सडकछाप आईवडिलांसाठी मला सोडलं, मग मी का गप्प बसू? आणि हो, मी लावले आरोप कारण तू माझं स्वप्न मोडलं श्रीमंतीत राहण्याचं. मग मी खोटे आरोप केले तर माझं काय बिघडलं? अँड लिसन, कायदा हा पूर्ण मुलींच्या बाजूने आहे, त्यामुळे तू काही जरी बोलला तरी लोक तुलाच दोष देतील. आधीच अफेअर करताना विचार करायला हवा होता तू. आता वेळ निघून गेलीये, जस्ट वेट अँड वॉच, ती कुस्तीतपणे हसत म्हणाली. सुधीरला तर असं वाटायला लागलं की तिचा जीव घ्यावा, पण तो ते करू शकला नसता. तो आता नताशा प्रकरणात चांगलाच अडकला होता. त्यात घरच्यांचाही त्याच्यावर विश्वास होता. काहीच मार्ग त्याला दिसत नव्हता. त्याने तसाच फोन कट करून बेडवर फेकला आणि बेडवर डोकं धरून बसला. पोलिसांनी तक्रारीच्या आधारे सुधीरला अटक केली, पण सगळ्यांसाठी हा खूप मोठा धक्का होता. सगळं अचानक घडत होतं, त्यामुळे सगळे हतबल झाले. कामिनीच्या बाबांनी सुधीरच्या बाबांना फोन लावून खूप सुनावलं.
त्यामुळे सुधीरच्या बाबांना खूप वाईट वाटत होतं. कामिनीला तिचे बाबा दुसऱ्या दिवशी घेऊन जायला येणार होते, त्यामुळे ती टेन्शनमध्ये होती. आईने तर रडून रडून स्वतःची अवस्था बिघडवून घेतली. रेश्माने मात्र रूममध्ये जाऊन सगळा प्रकार सचिनच्या कानावर घातला. बापरे, ही नताशा किती भयंकर निघाली, इतके खोटे आरोप लावले सुधीरवर. सचिन रागानेच म्हणाला. तुला कोण बोललं हे खोटे आरोप आहेत म्हणून? रेश्मा म्हणाली. मला सुधीरने सांगितलं होतं की त्याने तिच्यासोबत ब्रेकअप केलं कारण तिने त्याला लिव्ह इन रिलेशनशिपची मागणी केली होती आणि आईबाबांना सोडून द्यायला सांगितलं होतं आणि हे सगळं त्याने मला घरी आला होता तेव्हाच सांगितलं. सचिन म्हणाला. काय, तू मला हे आधी का सांगितलं नाही? रेश्माने विचारलं. मला वाटलं होतं आता यानंतर त्या दोघांचा संबंध येणार नाही आणि सुधीर पण कामिनीसोबत संसार करणार असं बोलला होता, म्हणून मी तुला सांगितलं नाही. सचिन म्हणाला. अरे पण मग ही तक्रार आणि त्याने असा मेसेज केला नाही हे कशावरून? रेश्मा म्हणाली. अगं तो तुझा भाऊ आहे, तुला असं वाटतं का तो असं काहीतरी करेल? I know तो नताशाच्या नादाला लागला, पण तो खरंच वाईट नाहीये आणि अशी मागणी तो करूच शकत नाही. तुझा त्याच्यावर विश्वास नाही का? ती मुलगी कशी आहे हे तुला माहीत आहे ना? मग तू सगळा दोष त्याला का देते? सचिन म्हणाला. मग काय करू रे मी? आधी सांगितलं तर त्याने ऐकलं नाही आणि आता पायावर धोंडे आपटून बसलाय. या सगळ्यांमध्ये घरच्यांची किती परवड होते हे कळतंय का त्याला? आईबाबांना खूप टेन्शन आलं आहे. आजीला तर विश्वास बसत नाही. कामिनीला धक्का बसलाय आणि तिचे आईबाबा ते तर दुखावले गेले आहेत. सगळं एका क्षणात संपल्यासारखं वाटतंय. काय करू मग मी, तूच सांग. रेश्मा म्हणाली. रिलॅक्स रेश्मा, तू एक काम कर, कामिनीकडे जा, तिला समजावून सांगावं लागेल नीट, मग पुढचं सगळं माझ्यावर सोड. जा लवकर. सचिन म्हणाला. हो जाते, रेश्मा म्हणाली. रेश्मा सुधीरच्या रूममध्ये गेली. कामिनी बेडवर बसलेली होती. रडून रडून तिचा चेहरा फार कोमेजला होता. तिला असं बघून रेश्माला फार वाईट वाटलं. ती तिच्याजवळ जाऊन बसली आणि म्हणाली, कामिनी. तसे कामिनीने डोळे पुसले आणि म्हणाली, बोला ना ताई, सचिनला तुझ्यासोबत बोलायचं आहे, बोलतेस का? रेश्मा म्हणाली. माझ्यासोबत? कामिनीने आश्चर्याने विचारलं. हो, it's something important, Reshma म्हणाली आणि तिने फोन स्पीकरवर टाकला. सचिन बोल, कामिनी आहे इथे, रेश्मा म्हणाली. तसा सचिन बोलू लागला. कामिनी, मला माहीत आहे तू खूप टेन्शनमध्ये आहे, हे सगळं घडायला नको होतं, पण एकदा मी जे सांगतोय ते शांतपणे ऐकून घे, कारण मला अशा बऱ्याच गोष्टी माहीत आहेत ज्यामुळे सुधीर सुरक्षितपणे घरी येईल आणि त्याच्यावर लावलेले आरोप खोटे ठरतील, सचिन म्हणाला. सचिन दादा, ते तर तुरुंगातून बाहेर येतील, पण माझं काय? माझ्या आईबाबांना किती त्रास झाला या सगळ्याचा, कामिनी हिरमुसून म्हणाली.
I know, म्हणूनच तर तुला सांगतोय. हे बघ कामिनी, आम्हाला माहीत आहे सुधीर तुझ्यासोबत खूप वाईट वागला, कारण त्याचं तुझ्यावर प्रेम नव्हतं. पण तुला एक सांगू का, सुधीरने एका आठवड्यापूर्वी नताशासोबतचे सगळे नाते तोडून टाकले, जस्ट because तिने त्याला आई वडिलांपासून दूर राहायला सांगितलं. तो खूप चिडला होता आणि माझ्याकडे आला होता. त्याने सगळं सांगितलं मला. खरं तर पहिल्यांदा माझासुद्धा विश्वास बसला नाही, पण त्याने आईबाबांची शपथ घेऊन हे सगळं सांगितलं मला. आणि राहिला प्रश्न अशा मागणीचा, तो असं काही करू शकत नाही, त्याच्यावर चांगले संस्कार आहेत, सचिन म्हणाला. पण हे सगळं त्यांनी मला आधी का नाही सांगितलं? तिने विचारलं. ते मला माहीत नाही, तो संधीच्या शोधात असेल, सचिन म्हणाला. पण मग आता पुढे काय करायचं? रेश्माने विचारलं. मी सकाळी येतो घरी. माझ्याकडे नताशाच्या विरोधात पुरावे असलेले सगळे व्हिडिओ आहेत. तिच्या सुधीरला फसवण्याचा प्लॅनमध्ये कोण सामील होतं हे सुद्धा कळेल त्या व्हिडिओमधून. खरं तर हे व्हिडिओ सुधीरचे डोळे उघडण्यासाठी बनवले होते, पण आता नाईलाजाने मला ते पोलिसांना दाखवावे लागते, कारण सुधीरवर विनाकारण आरोप लावले गेले आहेत. आणि राहिला प्रश्न स्क्रीनशॉटचा, तर मी ते मॅनेज करेल. पण या सगळ्यांमध्ये मला तुमच्या दोघींची साथ हवी आहे. घरच्यांचा त्याच्यावर विश्वास उडाला, त्यामुळे सुधीर एकटा पडलाय. त्याला मदतीची गरज आहे. प्लीज कामिनी, तो तुला मैत्रीण मानतो, प्लीज यावेळी नाही म्हणू नको. I know तो चुकलाय, पण आपली माणसं असावी लागतात ना समजून घ्यायला. तो टेन्शन घेईल आणि मग परत त्याचा मायग्रेनचा त्रास सुरू होईल. हे चालणार आहे का तुला? सचिन म्हणाला. नाही, कामिनी हिरमुसून म्हणाली. मग देशील ना आमची साथ? सचिनने विचारलं. हो, ते जरी मला बायको मानत नसले तरी माझं त्यांच्यावर खूप प्रेम आहे आणि मला त्यांना काढायचं तिथून काहीही करून, कामिनी म्हणाली. Oh, that's like a good girl, Sachin म्हणाला. ती चांगलीच आहे, माझा भाऊ नालायक निघाला, रेश्मा रागानेच म्हणाली. बस ना रेश्मा, काय इतकी बोलते? त्याला त्याची चूक आता लक्षात आली असेल, सो don't वरी, उगा चिडचिड करू नको, सचिन तिला समजावत म्हणाला. तू मलाच बोल, तू खूप खडूस आहेस, रेश्मा म्हणाली. हो ना, म्हणून प्रेमात पडली तू माझ्या, सचिन उपहासाने म्हणाला. आता मात्र रेश्मा निरुत्तर झाली. बरं ऐका, भेटू सकाळी, आता झोपा शांतपणे. सुधीरला थोडी जेलची हवा खाऊ द्या, म्हणजे त्याचं पण डोकं ठिकाणावर येईल, सचिन म्हणाला. हो, तू पण झोप आता, रेश्मा म्हणाली. Good night both of you, Sachin म्हणाला. गुड नाईट, दोघेही सोबतच म्हणाल्या. सचिनने फोन ठेवला आणि बॅग पॅक करायला घेतली.
बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं नीट होईल. सध्या मी जाऊन आलोय पोलीस स्टेशनमध्ये, पण आज ते काही सुधीरला सोडणार नाही. उद्याच काहीतरी करावं लागेल, चैतन्य समजावत म्हणाला. अरे असं कसं म्हणतो तू, टेन्शन घेऊ नको. आधीच त्याला मायग्रेनचा त्रास आहे, काही झालं म्हणजे विचार करून करून जीव अर्धमेला झालाय, बाबा म्हणाले. बाबा, काहीच होणार नाही, डोंट वरी. तुम्हीच असं खचून गेले तर आईला कोण समजावून सांगेल, तिला कोण धीर देईल, चैतन्य त्यांना समजावत म्हणाला. साक्षी, आईला घेऊन जा रूममध्ये, खूप वेळ झालाय, बाबा साक्षीला म्हणाले. हो बाबा. आई चला, साक्षी म्हणाली. रूममध्ये गेली तर झोप लागणार आहे का मला? माझं लेकरू न जेवताच गेलंय तिकडे. काही खाल्लं असेल की नाही त्याने हेही माहीत नाही. कशी झोप लागेल मला, आई म्हणाली. रेश्माने आईचं बोलणं ऐकलं आणि ती हॉलमध्ये येऊन म्हणाली, आई डोंट वरी, उद्या सचिन येतोय घरी, त्याच्याकडे सगळे पुरावे आहेत, सुधीरला लवकरच जामीन मिळेल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. सचिनकडे कसले पुरावे आहेत, बाबांनी विचारलं. नताशाने काय काय कारनामे केले त्याचा रेकॉर्ड आहे सचिनकडे, सो don't वरी, रेश्मा म्हणाली. अच्छा, मग काही टेन्शनचं काम नाही. सुधीरची आई, चल आता झोपायला, टेन्शन घेऊन काही होणार नाही, बाबा समजावत म्हणाले. अहो पण जेवला नाही तो, आई म्हणाली. एक दिवसच राहील ना उपाशी, एवढं काय त्यात, त्यालाही त्याची चूक उमगू दे की, बाबा म्हणाले. आई हिरमुसून म्हणाली. बाबा आईला रूममध्ये घेऊन गेले. त्या रात्री कोणालाच झोप लागली नाही या विचारानेच की सुधीरला जामीन मिळणार की नाही. सचिनने सादर केलेल्या फोटोज, व्हिडिओज आणि पुराव्यांच्या आधारावर सुधीरला जामीन मिळाला आणि नताशा आणि पुष्करला अटक करण्यात आली. सुधीरला जामीन मिळाला म्हणून सगळे खुश झाले. तो निर्दोष असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे आईबाबांनाही फार बरं वाटलं. सगळे घरी परतले. साक्षी औक्षणाचं ताट घेऊन आली. तिने भाकर तुकडा टाकून त्याला ओवाळलं आणि त्याला घरात घेतलं. आई, बाबा आणि आजी त्याला काहीच बोलले नाहीत. तुम्ही बसा, मी पाणी घेऊन येते, साक्षी म्हणाली आणि किचनमध्ये निघून गेली. घरात भीषण शांतता पसरली होती. आई एका शब्दानेही सुधीरसोबत बोलली नाही, त्यामुळे त्याला अजूनही अपराधासारखं वाटत होतं. तो आईच्या पायाजवळ जाऊन बसला. आई, बोल ना यार काहीतरी. मी चुकलो, मला माहीत आहे. माझ्यामुळे तुम्हाला इतकं सहन करावं लागलं, पण मला आता माझी चूक उमगली ग. मी यानंतर असं काहीच करणार नाही ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल, सुधीर म्हणाला. आता बोलून काय होणार आहे सुधीर? बदनामी तर झाली ना, आता काही बदलणार आहे का? तुझ्या चुकीची शिक्षा दोन कुटुंबांना मिळत आहे आणि तरीही तू माफी मागतोय.
काहीच कसं वाटत नाही तुला? आई रागानेच म्हणाली. वाटतंय ग आई, खूप काही वाटतंय. मी तर कधीच ब्रेकअप केलं होतं तिच्यासोबत आणि कामिनीला हे सगळं सांगणार होतो, पण त्याचवेळी नताशाने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती अशी निर्माण झाली की बोलायला भेटलं नाही. तो तोंड पाडून म्हणाला. अरे पण तुझ्यामुळे फक्त कामिनीचं आयुष्य खराब नाही झालं, तर तुझ्या आणि तिच्या बाबांच्या मैत्रीवर दगा आली. दोन मित्रांमध्ये दुरावा आला. किती बोलले कामिनीचे बाबा यांना, तुला माहीत नाही. आपल्या लेकीचा संसार कसा सुरू होता हे कळल्यावर त्यांना किती वाईट वाटलं असेल हे तुला समजू शकत नाही, कारण तुझं काळीज दगडाचं आहे. बिचाऱ्या कामिनीचे रडून रडून किती हाल झाले ते आम्ही डोळ्यांनी पाहिलंय. आमची एकच अपेक्षा होती की नवरा म्हणून नाही तर एक कमीत कमी मित्र म्हणून तरी तू तिला सुखात ठेवावं, पण तू तसं केलं नाही. त्या नालायक मुलीच्या नादाला लागला. लोकांचे टोमणे ऐकून घ्यावे लागतायत तुझ्यामुळे सगळ्यांना. आणि तुला एवढं सगळं झाल्यावर पण वाटतं आहे की मी तुला माफ करावं. हे बघ, आता हे तरी अजिबात शक्य नाही. तुझ्या वागण्याचा मला अजूनही त्रास होतोय, आई रागानेच म्हणाली. आई अगं प्लीज एकदा माफ कर ना. बाबाही बोलत नाही माझ्यासोबत. काय करू मी आर्मी? तुम्ही सगळे असे वागायला लागले तर? सुधीर विनवणी करत म्हणाला. तू तुझं बघ आता. साक्षी स्वयंपाकाचं बघ काय ते, मी आराम करते थोडा, आई म्हणाली. हो आई, साक्षी म्हणाली. आई रूममध्ये निघून गेली. साक्षीने सुधीरला पाणी दिलं आणि मग ट्रे घेऊन किचनमध्ये गेली. बाबाही सुधीरसोबत काहीच बोलले नाही. सुधीरला आता खूप वाईट वाटत होतं. त्याला कोणासमोर मनही मोकळं करता येणार नव्हतं, कारण त्याची खूप मोठी चूक होती. तो रूममध्ये निघून गेला. रूममध्ये आज फक्त तोच होता. या 2 महिन्यांमध्ये कामिनी रूममध्ये असण्याची त्याला सवय झाली होती. तो आधी किती जरी तिचा तिरस्कार करत असला तरी त्याची मैत्री झाली होती. ती खूप समजदार असल्याने तिने कधी त्याच्यामागे किरकिर केली नव्हती. उलट तिने सुधीरला आणि त्याच्या बाबांना एकत्र आणलं होतं. कधीच कोणासोबत ती भांडत नव्हती. सगळ्यात जास्त सुधीरसोबत भांडायची, पण तेही त्याच्या डोक्यात प्रकाश टाकण्यासाठी. त्याला चांगलं समजावून सांगायची आणि त्याला समजून घ्यायची. त्याचा हट्ट पुरवायचा म्हणून गाणंसुद्धा म्हणायची, पण कधी तक्रार केली नाही. पण तो मात्र फक्त नताशासाठी तिच्यासोबत चुकीचा वागला होता आणि आता त्याला त्याच्या चुकीचा असा पश्चाताप होत होता. पण माफी कशी मागावी हेच त्याला कळत नव्हतं. कामिनीची अवस्था खूप वाईट झालेली. तिला कॉलेजमध्ये जाण्याची पण आता भीती वाटत होती. सुधीरच्या विवाहबाह्य संबंधांबद्दल कळल्यापासून कॉलेजमधील शिक्षक आणि विद्यार्थी वेगळ्याच नजरेने तिच्याकडे बघत होते. शेवटी हेच होणार होतं. कोणी अशा आंधळ्या मुलीशी कसा संसार करेल? कुठल्याही मुलाची अपेक्षा असते आपली बायको देखणी आणि हुशार असावी, आणि सुधीर तर शेवटी एक बिझनेसमॅन आहे, त्यामुळे ते होणारच होतं. बापाला पण अक्कल नाही पाहिजे ना.
अशी आंधळी पोर कशी काय डोळे असणाऱ्याच्या गळ्यात बांधली? तो सुधीर ना वेडाच आहे. अशी आंधळी बायको जर मला भेटली असती तर मी स्वर्गसुखाचा अनुभव घेतला असता. मी तिच्यासोबत काहीही केलं तरी तिला कळलं नसतं. शिवाय माझा पैसाही वाचला असता. बाई, सगळं काही व्हावं पण मुलगा किंवा मुलगी अंध अपंग जन्माला येऊ नये. माझ्या पोटी जर असं अर्भक निपजलं असतं तर मी जीवानिशी मारलं असतं. असे भयंकर टोमणे कामिनीला आणि तिच्या कुटुंबाला काही दिवसांपासून ऐकावे लागत होते. असं काही घडेल असं कोणालाच अपेक्षित नव्हतं. हे सगळं अचानक घडून गेलं, त्यामुळे सर्वांसाठीच हा खूप मोठा धक्का होता. 2-3 वेळा तर कामिनीच्या मनात आत्महत्येचा पण विचार आलेला, पण आईबाबांचं तिच्यावर असलेलं प्रेम तिला असं पाऊल उचलण्यापासून रोखत होतं. फक्त अंध आहे म्हणून एवढं तिला ऐकून घ्यावं लागत होतं. ती अंध आहे यात तिची चूक होती की तिच्या आईबाबांची? का म्हणून सगळे त्यांना इतकं सुनावत होते? तिला दिसत नाही म्हणून तिला जगण्याचा अधिकार नाही का? असे असंख्य प्रश्न तिला छळत होते आणि ती मात्र तिच्या नशिबाला दोष देत होती. ती अशीच विचार करत असताना तिच्या फोनची रिंग वाजली. सुधीरचा फोन होता. तिला त्याने फोन केला म्हणून खूप राग आला होता. तिने 5-6 वेळा फोन कट केला. अरे यार कामिनी, फोन उचल माझा. मला तुझी माफी मागायची आहे. मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो आणि त्या चुकीची शिक्षा मला भेटली. नाही माझ्यासाठी पण आपल्या मैत्रीसाठी तरी फोन उचल ना यार माझा. तो मनाशीच पुटपुटला, पण तिने काही फोन उचलला नाही. I am sorry Sudhir, पण मी नाही घेणार फोन. आईबाबांच्या मनातून तर तुम्ही पूर्णपणे उतरले आणि तुमच्या चुकीमुळे सगळ्यांची बदनामी झाली. रोज काही ना काही ऐकायला मिळतं लोकांच्या तोंडून. माझ्या आईबाबांचा अपमान कुणी केला नाही आजपर्यंत, पण तुमच्यामुळे लोक त्यांना नावं ठेवतायत. मला हे अजिबात सहन होत नाहीये. कामिनी मनाचीच पुटपुटली आणि तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. 2-3 दिवस उलटले. सुधीर सोबत कोणीच बोलत नव्हतं, अगदी रेश्मा सुद्धा. कामिनीने तर त्याला ब्लॉक करून ठेवलं होतं, त्यामुळे त्याला आता स्वतःचाच राग येत होता. त्याने सकाळी उठून लवकर आवरलं आणि फक्त कॉफी घेऊन घराबाहेर पडला. त्याने घरी कोणालाच कळवलं नाही की रविवारच्या दिवशी एवढ्या सकाळी तो कुठे जातोय. सगळे नाश्ता करत बसले होते. डोअरबेल वाजताच किशोरने दरवाजा उघडला आणि समोर सुधीरला बघून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो रागानेच म्हणाला, सुधीर तू? हो मीच दादा, प्लीज चिडू नका. मी तुमच्या सगळ्यांची माफी मागायला आलोय. सुधीर विनवणी करत म्हणाला. एवढं सगळं घडून गेल्यानंतर तुला असं का वाटतं आम्ही तुला माफ करू म्हणून? किशोरने चिडून विचारलं. त्याचा आवाज ऐकून आईने विचारलं, किशोर कोण आलंय रे? मिस्टर सुधीर चिमणे, किशोर म्हणाला आणि त्याने सुधीरला आत घेतलं. सुधीरला बघून कामिनीच्या बाबांना खूप राग आला. तुझी हिंमतच कशी झाली इथे येण्याची? बाबांनी रागातच विचारलं.
तुमची माफी मागायला आलोय बाबा, सुधीर म्हणाला. माफी? तू चूक नाही, तू गुन्हा केलाय आणि तरी तू आलाय तोंडवर करून इथे, बाबा रागानेच म्हणाले. मला मान्य आहे बाबा, माझं चुकलं, पण प्लीज बाबा मला एकदा ऐकून घ्या माझं. मी तुमच्या मुलासारखा आहे, प्लीज एकदा ऐकून घ्या ना, सुधीर म्हणाला. मुलासारखा? अरे तुला लाज कशी वाटत नाही हे बोलताना? तुझ्यामुळे दोन कुटुंबांची बदनामी झाली आणि माझ्या मुलीची बदनामी झाली ते वेगळंच. तुझ्या या चुकीमुळे सगळ्यांना किती त्रास झाला हे कळतंय का तुला? इतकी खालची पातळी गाठून पण निर्लज्जासारखा माफी मागायला आलाय तू इथे, बाबा रागानेच म्हणाले. सॉरी बाबा, प्लीज एकदा मला कामिनीसोबत बोलू द्या, सुधीर विनंती करत म्हणाला. सुधीर, तुम्हाला बाबांनी बोललेलं ऐकू आलं नाही का? का इतके हट्ट करताय? हे बघा, तुमच्या वागण्याचा ना खूप त्रास होत झाला आहे सगळ्यांना. मी काही बोलायच्या आत चालते व्हा इथून. We don't want to listen anything. Please निघून जा आणि आम्हाला आमचं सुखाने जगू द्या, कामिनी रागानेच म्हणाली. कामिनी यार प्लीज एकदा ऐकून घे माझं, मी परत तुला फोर्स करणार नाही बोलण्यासाठी, सुधीर म्हणाला. हे बघा, मला काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, प्लीज जा तुम्ही, मला खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा आता, कामिनी चिडून म्हणाली आणि रडवल्या स्वरात म्हणाली. ओके जातो मी, पण एक नक्की सांगतो, तुझ्या मनात मी माझी जागा परत मिळवून राहणार. ही माझी शिक्षा समजून तिचा मी स्वीकार करतो, पण यानंतर मी नेहमीच तुझ्या कामी येण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, सुधीर म्हणाला. काही गरज नाही, जेवढं केलं तेवढंच खूप झालं, निघा आता, कामिनी म्हणाली. बिचारा सुधीर काही न बोलता तिथून निघून गेला. कामिनीला त्याने नकळत दुखावलं होतं आणि त्यात चुकीची शिक्षा आज त्याला मिळाली होती. एवढा मोठा बिझनेसमॅन, आज त्याच्याजवळ पैसा तर होता, पण इज्जत आणि आपली माणसं दोन्हीही गमावून बसला होता तो. मनातून पार खचून गेला होता तो. When health is lost, nothing has lost. When wealth is not lost, something is lost, but when character is lost, everything is lost. याचा अर्थ त्याला आज चांगलाच उमगला. त्याच्यासमोर आता तीन मोठी आव्हानं होती. एक, घरच्यांचं प्रेम आणि जिव्हाळा परत मिळवायचा. दोन, त्याने गमावलेली इज्जत परत नव्याने कमवायची. तीन, कामिनीला त्याने जेवढा त्रास दिला त्याच्या दुप्पट तिला आदर आणि प्रेम द्यायचं. या सगळ्या आव्हानांना तो सामोरं जाऊ शकेल का? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत मित्रांनो, हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा वाचण्यासाठी आपल्या मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचेल. धन्यवाद.